हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर करूया नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आणि आज छान असं तयार होऊन ना मी माझ्या भावाच्या मुलाला बघायला चाललो आहे. आता आम्हाला जम्मूतून येऊन 4-5 दिवस झालं, पण घरात खूप अशी कामं होती. सासूबाईंचं ऑपरेशन झालं डोळ्यांचं, त्यामुळं जाता आलं नाही. आज थोडंसं लवकर आवरलं घरातली कामं. चला म्हटलं जाऊन येऊया. सगळं घरातलं आवरलं आहे, सगळं क्लीन केलं, जेवण वगैरे सगळं आवरलं, फरशी सगळी कामं झाली आहेत. चला तर जाऊया आपण. आणि बाळाला नेण्यासाठी ना मी अर्णवची कृणालची काही दुपटी वगैरे होती ती छान क्लीन करून घेतल्यात. चला तर तुम्हाला दाखवते मी. आणि ह्या ना छोट्या छोट्या कंबल्स म्हणा किंवा दुपटी वगैरे म्हणतात आमच्या इकडं, तर हे अर्णवचं, कृणालचं आणि माझ्या जाऊबाईंची मुलगी आहे ना तिचे आहेत. आता आमच्या घरात एवढं लहान बाळ कोण नाही, तर म्हटलं चला त्यांना म्हणजे माझ्या भावाच्या मुलाला उपयोगी होईल. आणि आता पावसाचे दिवस आहेत ना, तर कपडे सुकत नाही आणि लहान मुलांना ह्या सगळ्या गोष्टी पाहिजेत. तर आता मी सगळं डेटॉलमध्ये घालून क्लीन केलं होतं, व्यवस्थित सुकवलं. चला म्हटलं आता घेऊन जाऊया. आणि हे जम्मूतून येताना ड्रेस आणला होता, एक स्वेटर आणि छोटासा ड्रेस. आणि मला एवढं तिथं काही चांगलं मिळालं नाहीत, असेच आहेत नॉर्मल. आता मी इथं जाताना पण एक छान असा ड्रेस बाळाला घेऊन जाईन. आणि त्याच्यानंतर ना आम्ही घरातून बाहेर आलो आणि आमच्या इथे एक बाजार वगैरे आहे तिथं गेलो आहे. आणि तिथं जाऊन ना मला त्या माझ्या भाऊजाई आहेत ना तिला खाण्यासाठी काय काय घेऊन जायचं होतं, ड्रायफ्रूट म्हणा, रवा वगैरे, तांदूळ अशा गोष्टी न्याव्या लागतात. जसं डिलेवरी झाली ना तर ह्या सगळ्या गोष्टी नेतात. मला सासूबाईंनी सांगितलं होतं की जाताना हे सगळं घे आणि घेऊन जा. त्याच्यानंतर थोडं बिस्किट वगैरे पण घेईन मी आता इथं. चला आता. आणि त्याच्यानंतर ना सगळं सामान वगैरे घेऊन झालं. जे मला काय काय घ्यायचं होतं ना ते सगळ्या वस्तू मी घेतल्या. आणि आता इथं ना कपड्याच्या दुकानामध्ये आलो होतो बाळाला ड्रेस घेण्यासाठी. चला आता बाळाला ड्रेस वगैरे घेऊया आणि त्याच्यानंतर बोलते.
आणि त्याच्यानंतर ना भाजी वगैरे फोडणी टाकली आणि आता इथं मला भाकरी वगैरे बनवायच्या आहेत. आणि आमचे सासरे ना सकाळ सकाळी भाकरी भाजी जे काही भाजी बनते ना तेच खाऊन घेतात नाश्त्याला. त्यांनी पोहे उपमा ह्या सगळ्या गोष्टी जास्त खात नाहीत. त्यामुळे आमच्या घरामध्ये ना सकाळ सकाळी भाजी भाकरी आणि चपाती बनतेच. आणि फौजींना आणि मुलांना थोडं नाश्त्याची सवय आहे, त्यामुळे त्यांना मला नाश्ता करावा लागतो. पण सासू सासरे वगैरे जास्त नाश्ता वगैरे काही घेत नाही, जे आहे ते जेवणच ते पोटभर जेवण घेतात. तर आता मी भाजी वगैरे एका साईडला ठेवली होती आणि वरती ना गोबर गॅस आहे, खाली मी सिलेंडर गॅस घेतला होता. तर गावाकडे कसं व्यवस्थित सगळ्या गॅसवरती म्हणजे जेवण वगैरे बनवता येतं, जास्त वेळ पण लागत नाही. चला तर आता पटपट सगळ्या भाकरी वगैरे बनवून घेते आणि नंतर बोलते. आणि इथं बघा माझ्या भाकरी वगैरे बनवून झाल्या होत्या आणि एका साईडला नाही तर माझे सासरे पण नाश्ता करत आहेत. आणि सासऱ्यांना सकाळ सकाळी भाकरी भाजी जी भाजी बनवतो ना तेच देते मी आणि असा त्यांचा नाश्ता असतो. आणि त्यांना ना थोडंसं म्हणजे नाही का तेलकट वगैरे काय खायचं नाही, त्यामुळे ते साधं सिंपल जेवण जास्त करून घेतात. आणि आता इथं बघा फौजींसाठी, मुलांसाठी आणि मला नाश्ता बनवत आहे. सासूबाई थोडंफार नाश्ता खातील, पण सासरे काही असं पोहे वगैरे खात नाहीत. तर चला तर आता नाश्ता वगैरे झाला, किचनचं सगळं काम आवरलं आणि इथं ना पाणी चालू झालं होतं. आणि गावाकडं कसं शेतामध्ये विहिरी वगैरे असतात तर टाईम टू टाईम पाणी येतं आणि सकाळ सकाळी जास्त करून पाणी असतं. तर चला म्हटलं कपडे वगैरे धुवून घेऊया. अजून मला किचन वगैरे क्लीन करायचं होतं, पण पाणी आहे तोपर्यंत कपडे वगैरे धुतलेली बरी. आणि इथं चालले बघा एकदम मस्त असे कपडे धुवायची. आणि गावाकडं बघा किती पण कपडे आपटा, कशीही धुवा, एवढं काही टेन्शन होत नाही. आणि जम्मूला ना पाणी पण कमी आहे आणि एवढं जोरजोरात आपटता येत नाही आणि कपडे धुतल्यासारखंच वाटत नाही.
गावाकडं ना किती पण कपडे असू देत, कंटाळा येत नाही, पाणी भरपूर असतं, त्यामुळे कपडे धुवायला पण छान वाटतं. आणि छान आता इथं माझं कपडे वगैरे धुवायचं चालू आहे. चला तर करा व्हिडिओ कंटिन्यू आणि बघा आजचं रुटीन कसं कसं आहे ते.
आता आम्ही ना तिकडं साप बघितलाय, मम्मीने कुठे बघितलाय, चला बघूया. अरे तिकडं साप बघितलाय मम्मीनं, माहित नाही केवढा मोठा साप असेल, चला बघूया. कोणीकडे होता? इथंच
तो याच्या खाली.
इथंच होता काय?
हा, तिकडे गेला, तिकडे पुढे.
इथं पुढं बाबा थांबा, पुढं का जाऊ?
चल माग बघू.
मग तो कोणीकडे उभा तीस?
मी असं आलो रे, इथून आलो आणि तुझा आंबा घ्यायचा आणि इथून असा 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 पळत गेला.
हा मम्मा तू कुठेतरी असेल.
लय डेंजर
अरे चला जरा पुढे जाऊया.
असा होता, चॉकलेटी कलरचा.
बाबू ए पाईपमध्ये ना घुसला, लपन बसला.
तिथंच गेला, मी बघितला. आणि त्याच्यानंतर ना माझे कपडे वगैरे धुवून झाले आणि आता म्हटलं चला आपलं पाठीमागं झाड आहे ना आंब्याचं वगैरे, चला आंबे वगैरे पडल्यात का बघून येऊया. तर मी पाठीमागं आले ना तर इथं आंब्याच्या झाडाखालीच असा खूप मोठा लांबडा असा साप होता आणि माझ्या पायाच्या आवाजानं ना एकदम तो पळत पळत गेला. त्याच्यानंतर मी माझ्या सासऱ्यांना वगैरे घेऊन गेली पाठीमागं, फौजी घरी नव्हते. तर गावाकडं ना जेवढं शेतात राहायला छान वाटतं पण तेवढं अवघड पण आहे, कारण हे साप वगैरे ना खूप टेन्शन येतं गावाकडं. आणि आमचं घर तर शेतातच आहे आणि खूप अशी अडचण आहे, तर इकडं तिकडे साप दिसतातच. सासरे सांगत होते की दिवसातून एकदा तरी आम्हाला साप कुठं नाही कुठं तर दिसतो, खूप टेन्शनवाली गोष्ट आहे. आणि आम्ही ना कधीतरी येतो जम्मूतून, त्यामुळे आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी बघायला खूप भीती पण वाटते आणि खूप म्हणजे नाही का टेन्शनसारखं होतं. पण सासरे म्हणतात काही नाही, एवढं काही नाही, आपण त्याला काही केलं नाही तर ते काहीच करत नाही आपल्याला, आम्हाला तर शेतामध्ये वगैरे रोजच दिसतात. त्याच्यानंतर बघा थोडा वेळच कपडे बाहेर उन्हामध्ये सुकले आणि बाहेर पाऊस आला होता. तर आता इथं माझं कपडे वगैरे सुकवायचं चाललं होतं, किचनमध्येच रश्श्या वगैरे बांधल्या आहेत, छान इथं वारं पण लागतं आणि कपडे वगैरे छान सुकतात ना.
आणि त्याच्यानंतर.
इथं मी आता माझ्या जम्मूतून साड्या वगैरे आणल्या होत्या ना, त्या इथं सासूबाईंना दाखवत होतो की आता खूप जुन्या झाल्या ह्या साड्या, नेसून नेसून मला कंटाळा आला आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर घ्या किंवा शेतामध्ये काही यूज करा नेसण्यासाठी. तर आता मी तेच सांगत होतो त्यांना की बघा किती साड्या आहेत आणि मला आता कंटाळा आला नेसण्याचा. चला आता सगळ्या साड्या वगैरे ना व्यवस्थित ठेवते, बॅग वगैरे रिकामी करते. येऊन आम्हाला भरपूर दिवस झाला आहे, पण घरातली कामं वगैरे होती आणि सासूबाईंना काहीच करायचं नाही घरातलं, त्यामुळं मला खूप घरातले कामांच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होत नाहीत. आता म्हटलं चला फायनली बॅग रिकामीच करावी. आणि सासूबाई पण इथं बेडवरती ना झोपल्या आहेत, त्यांच्यावर बोलत बोलत माझं काम पण चालू होतं आणि त्यांच्यावर छान बोलायचं चालू आहे.
आणि त्याच्यानंतर ना सगळ्या साड्या वगैरे व्यवस्थित कपाटामध्ये लावल्या आणि आता सर्वांनी दुपारचं जेवण केलं होतं. चला म्हटलं भांडी वगैरे लगेच क्लीन करून घेऊया. आणि व्हिडिओ घ्यायला ना अर्णव नव्हता, त्यामुळे मी इथे एका साईडला मोबाईल ठेवून व्हिडिओ घेतला होता. आणि किचनमध्येच आज म्हटलं चला भांडी वगैरे क्लीन करावी. भांडी जास्त पण नव्हती आणि बाहेर ना पाऊस पण होता, त्यामुळे आता आतमध्ये किचनमध्येच मी भांडी वगैरे क्लीन करत आहे. चला आता आवरते, नंतर बोलते. आणि त्याच्यानंतर जेवण वगैरे झालं, भांडी वगैरे सगळी क्लीन केली. आणि ही ना माझी इथं गावाकडं अलमारी आहे, त्याच्यामध्ये ना खूपच साड्या इकडे तिकडे विस्कटल्या होत्या. तर म्हटलं चला आता सगळं क्लीन करायचंच आहे, तर आता अलमारी वगैरे सगळी क्लीन करून घेऊया. आणि सगळ्या साड्या वगैरे सगळं बाहेर काढलं होतं. बघा किती पसारा वगैरे पडला आहे. आणि छान आता एकदा ना व्यवस्थित घड्या घालते. आणि ज्या मला बसत नाहीत ब्लाऊज वगैरे त्या सगळ्या व्यवस्थित मला ठेवायच्या आहेत, जे बसतात ते व्यवस्थित सगळं आता आज व्यवस्थित क्लीन वगैरे करीन. खूप दिवसाचं काम होतं, आज फायनली त्याला मुहूर्त मिळाला आणि आज मी हे काम करत आहे. आणि खूप म्हणजे खूप राडा झाला होता कपाटामध्ये, मुलांची, माझी, फौजींची सगळी कपडे एकत्र होत आहेत. आणि असं काही नाही की इथं राहत नाही त्यामुळे इथं कपडे वगैरे ठेवले जात नाहीत. भरपूर अशा साड्या वगैरे गावाकडं पण आहेत, खूप छान छान साड्या आहेत. कधी तर मी तुम्हाला माझं साडी कलेक्शन वगैरे दाखवीन, पण आत्ता मला वेळ नसल्यामुळे मी जास्त काही दाखवू शकले नाही. आणि हे ब्लाऊज वगैरे बघत होतो, खूप खूप दिवस झालं यूज बी करत नाही आणि शिवून वगैरे असेच आहेत. तर म्हटलं चला गावाकडं आहे तोपर्यंत सगळ्या साड्या यूज करता येतील. तर बघत होते मी कोणते ब्लाऊज वगैरे कसे आहेत काय. चला आता हे सगळं आहे ना व्यवस्थित घड्या घालते आणि नंतर बोलते. होतं छान. आता बघा साड्या सगळ्या क्लीन म्हणजे व्यवस्थित फोल्ड केल्या आणि व्यवस्थित असं लावलं. आणि कपाट वगैरे ना खूप छान दिसतंय माझं आणि मला छान वाटत होतं. मेहनत आपली रंगला म्हणजे आली, एवढा वेळ मेहनत घेतली होती. आणि मला वाटतं ना हे कपाट लावायला मला पूर्ण दिवस गेला होता. आणि अक्षरशः मी ना कपाट लावता लावता इथं थोडा वेळ झोपून पण गेली होती. मला परत अर्णवनं आणि फौजीने येऊन उठवलं की तू इथं का झोपली आहेस, कारण मला माहीतच नाही माझी कधी झोप लागली. खूप असं काम होतं, खूपच राडा होता. चला आता एकदा कपाट वगैरे लावून झाले आणि या नको आहेत ना त्या साड्या वगैरे सगळ्या एका साईडला ठेवते, जेणेकरून सासूबाई यूज करतील किंवा कुणाला द्यायची. आणि चला आता आजचा व्हिडिओ ना मी इथं संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye, जय महाराष्ट्र. आणि गावाकडचे व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगा. Okay bye.